चिकोडी तालुक्यातील सदलगा शहरातील बहुचर्चेतल्या दिव्य व भव्य 14 फुटी अशा मनमोहक पुतळ्याचे आगमन मोठ्या थाटामाटात काल सकाळी ठीक 9:30 वाजता सदलगा शहरातील गणेश मंदिराजवळ झाले. मिरवणुकीच्या प्रारंभी चिकोडी सदलगा मतदार क्षेत्राचे आमदार सन्माननीय श्री गणेश अण्णा हुक्केरी, माजी आमदार अजित सिंह निंबाळकर, नणदीकर सरकार, श्री बाळासाहेब पाटील, श्री उगळे मॅडम, चिकोडी येथील मराठा समाजाचे कार्यकर्ते ॲडव्होकेट श्री BR Yadav sir, Shri Anil Mane Bedkihal येथील श्री शंकर पाटील, दत्तकुमार पाटील, कोगनोळीचे प्रकाश कदम आणि सदलगा शहरातील सर्व धर्मीय नागरिक यांच्या उपस्थितीत मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करण्यात आली. अनेक वाद्यांच्या व अलोट जनसागराच्या समवेत ही मिरवणूक मोठ्या उत्साहाने पुढीलप्रमाणे मार्गस्थ झाले. छत्रपती शिवाजी चौक, सदलगा हायस्कूल, लहान वेस, देशभक्त रत्नाप्पाण्णा कुंभार चौक, हनुमान मंदिर, सदलगा नगरपालिका भवन, जुनी बाजारपेठ, सोमवार पेठ, जुने बसस्थानक, अंबाबाई मंदिर, चन्नम्मा सर्कल, नूतन बसस्थानक, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आली. 9 तारखेपासून कोल्हापूर शहरातून निघालेली ही मिरवणूक कोल्हापूर, कागल, कोगनोळी, यमगर्णी, निपाणी, खडकलाट, लक्ष्मी मंदिर, नवलीहाळ, चिकोडी, एकसंबा, मलिकवाड आणि सदलगा याप्रमाणे सर्वत्र मोठ्या मिरवणुका होऊन आज 3 दिवसानंतर सदलगा शहरी या मूर्तीची संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे आगमन होऊन प्राथमिक पूजा अर्चा व इतर विधी होऊन फक्त मूर्तीची स्थापना करण्यात आली. सदर मूर्तीच्या उद्घाटनाचा नियोजित भव्य अनावरण सोहळा कार्यक्रम हा पुढे नियोजित असून आज या आगमन सोहळ्याची सांगता येथे झाली. या आगमन सोहळ्याच्या प्रसंगी प्रत्यक्ष मूर्तिकार संदीप पाटील, अंकली येथील रणजित सिरसाट, चिकोडीचे निवृत्ती माने, ठाणेदार खामकर, प्रकाश घोरपडे, भोजचे लक्ष्मण हिंदळकर, एकसंबा येथील सौ अनिता पवार, उदय रायजाधव, मलिकवाड येथील संभाजी पाटील, निवास पाटील, सचिन पाटील, बाबासाहेब सोकांडे, चंदूरचे चंद्रहार पाटील आणि सदलगा शहरातील तमाम शिवप्रेमी, शिवभक्त, तरुण युवक युवती आणि संपूर्ण शहरातील सर्व धर्मीय नागरिक अत्यंत उत्साहाने आणि भक्तिभावाने मिरवणुकीस उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.